त्याला काय फरक पडतोय?
थांबे थांबतो तू, जाऊन दे माणूस.
थांबा, तुम्ही वरती थांबा, मम्मीला वरती थांबून ना तुम्ही इकडे या मावशी.
रेडी? हात लावा. थांबा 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 थांब.
चालू केलंय का कॅमेरा? चालू केलाय का?
चालू आहे कॅमेरा बघ बरं. हा चला, थांबा थांबा थांबा, ओरडू नका.
रेकॉर्डिंग होतीये ना? तू दिसत नाही बाई.
3, थांबा, 3 2 1 वडा.
दिसते दिसते दिसते. प्रतीक खाली गेलेला आहे आणि ज्या दिवसाची मी वाट बघते तो दिवस आज आला आहे. हे सगळं माझं शक्य झालं माझ्या आणि प्रतीकच्या मेहनतमुळं,
मी इकडे वरती चल.
आमच्या दोघांची मेहनत. आणि ह्यासाठी प्रतीकने खूप खटापट केलेली आहे. त्याचं स्वप्न होतं की मी काहीतरी करावं आणि माझं पण स्वप्न होतं, म्हणजे माझं खूप दिवसापासून खूप काही काही स्वप्न आहेत, ते हळूहळू आम्ही पूर्ण करू दोघंजण मिळून.
हा, हाय गाईज, तुम्ही सर्वांचं आमच्या नवीन चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. तर आपण तुम्हाला जसं की तुम्ही थंबनेल बघितलाच असेल, आज आपला आहे नवीन ओपनिंग. तर त्याची आपण तयारी वगैरे करतोय.
आज आहे आपलं नवीन ओपनिंग, आज आहे आपल्या बिझनेसची ओपनिंग.
आपला पायलच्या माझी तर ऑलरेडी झालेलं आहे.
माझ्या नाही, दोघांच्या नाही, माझाच आहे ऑब्विसली, कारण ह्यांचा तर वेगळा आहे.
तर गाईज, येस, तर गाईज तयारी आमची झालेली आहे बऱ्यापैकी. तुम्ही बघतालच पुढं हे करा झालं आहे.
आमच्या इकडं असा.
आणि ओपनिंग आपली कुठे आहे ती पण तुम्हाला थोड्या वेळात करणार आहेच. आपलं लोकेशन ओपनिंगचं ओपनिंग तुम्हाला करणार आहेच. आणि जेव्हा ओपनिंग होईल तिथून पुढे तब्बल 10 मिनटं ही ऑफर चालू राहणार आहे. लगेच ओपनिंग झाल्या झाल्या टायमर लागेल आपल्या ब्लॉगला, तिथून पुढं 10 मिनटं ही आपली ऑफर चालू राहणार आहे. थांबा रे जरा. ए कालवा, कुठे राहिले तुम्ही? मग ह्या दुसऱ्याच आहेत काय करता? बोलू बी देत नाही, बोलू बी देत नाही. तर काहीच
चला आता आम्ही तयारी करतो आणि तुम्हाला थोड्याच वेळात, येस, मस्त साडी घालते,
हां, पाहायला आवरणार आहे मस्तपैकी, साडी घालणार आहे. मेन सांगायची गोष्ट की पहिले जे 10 कस्टमर येतील 10 मिनिटामध्ये, पहिल्या कस्टमर तर स्पेशल गिफ्ट आहेच, बाकीच्या उरलेल्या कस्टमरला पण आपण काही ना काहीतरी गिफ्ट देणार आहे त्यासोबत. तर गाईज तुम्ही येणाऱ्या पुढच्या 10 मिनिटामध्ये जेव्हा आपली ओपनिंग होईल तिथून पुढे 10 मिनिटामध्ये पटकन पटकन शॉपिंग करा.
शॉपिंग करा.
तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिला जाईल आणि व्हॉट्सअपची लिंक पण दिली जाईल. डायरेक्ट लिंकवर गेला की तुम्ही व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला आम्ही सगळं पाठवू. जे आपलं प्रोडक्ट आपलं ओपनिंग होणार आहे त्यात तुम्ही बाय करा आणि आम्हाला सपोर्ट करा आमच्या न्यूज.
आणि गाईज अजून एक गुड न्यूज आहे. खाली घे थोडासा कॅमेरा, असा नाही, असा असा. हे बघा गाईज, <laughs> प्रतीक प्रेग्नेंट.
तर गाईज पानसट बाईच सर तिकडं चांगल्या गोष्टी मला गुड न्यूज कशी करायची.
चांगल्या गोष्टीमध्ये नाही. अरे काय काय झालंय?
तर गाईज अरे गप ना, आज मेन दिवस आहे, काय फालतू पण ना करू विनाकारण. नाही तर का आज महत्वाचा दिवस टाइमपास लावलाय. तर आता पायल पण आवरलं मस्तपैकी आणि मी तर असेच कपडे घालणार, मी काही एवढं आवरणार नाही कारण मी असणार आहे कॅमेऱ्याच्या मागं.
नाही नाही, तू पण आवड.
तर गाईज आणि हो, भेटूया आपण थोड्या वेळाने.
नाही नाही, तू पण आवड. मी मस्तपैकी साडी घालणार आहे गाईज, तू पण घाल मस्तपैकी कपडे.
लक्षात ठेवा, पहिले 10 मिनटं, पहिले 10 कस्टमर सगळ्यांना गिफ्ट, पहिल्या कस्टमरला एकदम स्पेशल गिफ्ट असणार आहे. तर पण तुम्ही बघा आणि सपोर्ट करा पाहिलं. तुम्ही व्लॉग जरी बघत नसाल ना तरी बिझनेसला सपोर्ट करा. आम्हाला माहिती आहे आमचे व्लॉग तुम्ही आता बघायला बंद केला सगळ्यांनी, तर आम्ही व्लॉग नीट टाकतच नाही, तर काय करायचं त्याला. आम्हाला तर एवढा वेळ भेटतच नाही. आमचे 4 दिवस असले घाण जबर गेलेत ना, कशी सकाळ होती आणि कशी संध्याकाळ होती आम्हाला काहीच कळत नव्हतं.
आणि मी आता सुद्धा
गाईच आमची पूर्णपणे तयारी झालेली आहे, आम्ही रेडी झालेलो आहे, पायलातमध्ये रेडी होती. आणि इकडे बघा आपला सेटअप सगळा लावून झालेला आहे. हे बघा रिंग लाईट लावली, ट्रायपॉड लावलेला आहे आणि आपलं इथं ओपनिंगचा बॅनर लावलेला आहे. आणि आपण भिंत सजवली तुम्हाला मगाशी दाखवलंच. तर आम्ही आमचं तुमच्यासाठी स्पेशल, असं काय नाही की बाबा वेगळं काहीतरी करायचं, तुमच्यासाठी स्पेशल आम्ही ओपनिंग करतोय, कारण तुम्हाला पण कळावं बाबा आमची मेहनत आम्ही करतोय काहीतरी, बस बाकी काही नाही, बाकी काही नाही. आणि मी एक लय मोठा कुठं नाही केला, आता लय मोठा कुठं नाही केला, मग त्यामुळे मला हे झालं. काय आला व्हॉट्सअप जो नंबर मी दिला आहे तो माझ्या मोबाईलमध्ये होतो व्हॉट्सअप. तुम्ही पायलच्या ट्रान्सफर करताना सगळे चॅट, सगळे ब्रँडचे जे चॅट्स होते, जे कस्टमरचे मेसेज आले ते आताच आपल्याला आपण इंस्टाग्रामवर स्टोरी टाकतो सारखे मेसेज करा म्हणून, सगळ्यांचे मेसेज गायब. ब्रॉडकास्ट लिस्ट असते ना ती काही चॅनल, तो गायब, सगळंच गायब. मूडच ऑफ झाला माझा. एक माझं असं होतं की एक चांगली गोष्ट करायला जाईल ना, एक माझ्याकडून काही ना काहीतरी वाईट होतच, म्हणून मी कधी कधी चांगलं करायला जात नाही. एक कुठलं कुठलं काम चांगलं करायला जातं ते डबल काम वाढून बसतात माझ्याकडून. असा माझा विषय. पाहायला आवडते तुम्हाला दाखवतो.
pratik खाली गेलेला आहे आणि ज्या दिवसाची मी वाट बघते तो दिवस आज आला आहे. ते सगळं माझं शक्य झालं माझ्या आणि pratikच्या मेहनतमुळं,
मी इकडे वरती
आमच्या दोघांची मेहनत. आणि ह्यासाठी pratikने खूप खटापट केलेली आहे. त्याचं स्वप्न होतं की मी काहीतरी करावं आणि माझं पण स्वप्न होतं. म्हणजे माझं खूप दिवसापासून खूप काही काही स्वप्न आहेत, ते हळूहळू आम्ही पूर्ण करू दोघंजण मिळून.
हा दोनदा ते नंतर
तर चला आता आपण करूयात ओपनिंग आमच्या स्वप्नांची.
हा बरं. पायलची स्वप्नांची, ज्या स्वप्नासाठी मी यस, माझं पण स्वप्न तेच आहे.
खूप मेहनत केलेली आहे pratikने. म्हणजे जे माझे
फरक बघा, फरक बघा फाउंडेशन आणि रिअलचा.
मी नाही लावलंय फाउंडेशन, काही मी गवळी
हे नको लावू, पडदा माहित नाही की बाबा.
करतो कसं करतो. तर काही आज हळूहळू म्हणजे आम्ही असेच आमचे स्वप्न पूर्ण करणार आणि त्याच्यामध्ये मला pratik मदत करणार. मी खूप जास्त खुश आहे, मी सांगू शकत नाही शब्दात. मी आता माझी खुशी बयान नाही करू शकत, तुम्ही समजून घ्या. तुमच्या सपोर्ट शिवाय हे काही शक्य नव्हतं. तर थोड्याच वेळात थांबा जरा, वाट बघा थोडीशी.
थांबे थांबतो तू, जाऊन दे माणूस.
थांबा, तुम्ही वरती थांबा, मम्मीला वरती थांबून ना तुम्ही इकडे या मावशी.
रेडी, हात लावा. थांबा थांबा थांबा, चालू आहे कॅमेरा बरं.
चालू केलंय का कॅमेरा? चालू केलाय का?
हा चला, थांबा थांबा थांबा, ओरडू नका.
रेकॉर्डिंग होतीये ना? तू दिसत नाही बाई.
3 थांबा, 3 2 1 वडा.
दिसते दिसते दिसते.
आता काय खरं नाही.
तर फायनली आपली झालेली आहे ओपनिंग.
वाचून दाखवा इंग्लिश मध्ये.
वाचवा, वाचून दाखवा.
Payal imitation jewellery guys.
guys, घरातल्या घरात आपली ओपनिंग छान अशी झालेली आहे.
तर माझा घरगुती बिझनेस,
केस केस बघ, केस सारखं. हा हा. <laughs>
तर आजपासून आपण माझ्या घरगुती बिझनेसला सुरुवात करतोय. हे बघा, पायल इमिटेशन ज्वेलरी. तर आता सांगते, 10 मिनिटं चालू झाले ते शॉपिंग करा.
इथून पुढे 10 मिनिटं चालू झालेले आहेत तुमचे.
10 जे कस्टमर माझे पहिले होतील ना त्यांना मी ऑफर देणार आहे आणि स्पेशल गिफ्ट पण देणार आहे. तर टाईम चालू झाला आहे तुमचा, तुम्ही 10 मिनिटामध्ये ऑर्डर करा. सो हे बघा, ह्याची आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो आणि आता मला खूप खुशी होतीये. आता उद्यापासून हा
ज्वेलरी पण दाखवा आता.
हो हो,
ते नंतर दाखवणार आहे मी तुम्हाला, व्हिडिओच्या पुढे तुम्हाला दिसेल ज्वेलरी.
दाखवा दाखवा लगेच.
थांबा, कुठे जाऊ नका, ब्लॉग एंडपर्यंत बघा.
आणि ही पण त्यातली ज्वेलरी आहे.
Yes yes. तर काय बोलायचं मम्मी तुला?
नवीन बिझनेस चालू केलाय, सगळ्यांनी सपोर्ट करा, सगळ्यांनी तिला प्रोत्साहन द्या. तुमच्या प्रोत्साहनची आणि तुमच्या
कॅमेरा बघ पाहिलं तू,
<laughs>
नाही रडत नाही मी.
इकडे तिकडे बघ, इकडे तिकडे बघ.
तुमच्या प्रोत्साहनची गरज आहे तिला. आणि पायलचा बिझनेस पुढं न्या,
त्याला हाताला धरून
काय म्हणतो काकू? काकू दोन शब्द बोलतील.
सपोर्ट करा.
खूप छान दोघं काम करतेत, व्यवस्थित त्यांना सपोर्ट करा, साथ द्या, कायमची साथ अशीच राहू द्या तुमची.
हा, अशीच राहू द्या.
पण आम्ही एवढे दिवस मावशींना पण नाही सांगितलं होतं की काय करणार आहे म्हणून, कोणालाच
कोणाला सांगितलं नव्हतं कोणाला
कोणालाच माहित नव्हतं, आम्हाला पण
नव्हतं माहिती.
म्हणजे?
नव्हतं माहिती.
येस,
मला होतं का म्हणजे कानावर, म्हणजे मला माहित होतं हे ओपनिंगचं वगैरे.
का मी काहीतरी करणार आहे मम्मीला माहित होतं.
हा
हा
आमची काहीतरी धावपळ चालली.
चालली
हा, तर कसं
तर
तर केलंय ते छान केलंय.
आहे मावशी, आता तुम्हाला, आता तुम्ही पण नंतर ज्वेलरी बघा, सगळ्या मी व्हिडिओ टाकले ना तेव्हा बघा.
घर बसल्या तिने व्यवसाय चालू केलाय.
सगळ्यात पहिली माझी शॉपिंग,
शॉपिंग पण करा.
शॉपिंग.
सगळ्यात पहिली माझी शॉपिंग असेल.
मग मावशीला स्पेशल गिफ्ट माझ्याकडनं.
पप्पाचं काय? पप्पा म्हणा काहीतरी दोन शब्द
नाही राहू दे.
<laughs> म्हणा. काय राहू दे.
ऐक ना, पप्पानी 2 शब्द बोललेत.
हा राहू दे.
नाही राहू दे.
नवीन बिझनेस चालू केलाय, त्याला सपोर्ट करा.
आता तुम्ही एवढं बिझनेस, एवढं तुम्हाला बिझनेस चालू केलं, बोला पाहिजे तरी.
शांत बस, करा मग.
त्यांना नाही आवडत बोलायला व्हिडिओ मध्ये.
शांत आहे की पप्पा बरोबर दोन दोन शब्द.
हे तर सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांना आवडत नाही व्हिडिओ मध्ये बोलायला. ते आलेच नशिबानीवरती.
दाखव ना ज्वेलरी थोडी थोडी दाखव ना थोडी.
हा ते नंतर पुढे व्हिडिओच्या पुढे आम्ही ते नंतर दाखवतो, कारण आता सगळं एक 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 बाहेर कुठं आणायचं.
हा, आता आम्हाला अजून शूट करायचं आहे, उभ्या व्हिडिओ शूट करायचे आहेत.
येस, आणि आता आम्हाला रात्रभर काम करायचं आहे तुमच्यासाठी, तुम्हाला दाखवायला सगळं व्हॉइस ओव्हर करायचे आहेत, भरपूर कामं बाकी आहेत आणि ह्याला पण खूप जास्त उशीर झालाय.
तर येस, तर तुम्हाला कसं वाटलं आमचा छोटासा बिझनेस? कमेंट करून नक्की नक्की सर्वांनी सांगा. आणि
सगळ्यांना उत्सुकता होती की पायल काय करणार आहे, काय करणार आहे. 2-3 दिवस पायलचे व्हिडिओ येतात की आम्ही 15 ऑगस्टला ओपनिंग करणार आहे, आमचा बिझनेस नवीन चालू करणार आहे. तर काय बिझनेस आहे, तर ही पायल आता तुम्हाला सांगेल, तर तुम्हाला दाखवेल.
तर हा,
हां,
तर जे कोणाला आवडेल ना त्यांनी पटापटा पटापटा ऑर्डर करा, ती ऑफर देणार आहे.
<laughs>
तर काय झालं माहितीये का, हे बघा, आम्हाला घरातून काहीतरी चालू करायचं होतं बिझनेस, हा छोट्यामधून, आणि एवढं माझं बजेट पण नव्हतं.
छोट्यामधून मोठं व्हायचं.
सो बजेटमध्ये हे बजेट फ्रेंडली आम्ही बिझनेस चालू केला.
सो तुम्ही सपोर्ट करा गाईज. आणि हे का केलं आम्ही, हे ओपनिंग का केली आहे, ही पण तुमच्यासाठीच केली आहे, कारण की तुम्हाला पण कळावं की असं असं आपण करतोय म्हणून. डायरेक्ट मी व्हिडिओ टाकले तुम्हाला वाटेल अरे काय हे कुणाचं नाही, हा प्रमोशन करते किंवा दुसऱ्याचं करते नाही का घेऊन, असं तसं वाटेल.
प्रमोशन करते.
पण मी दुसऱ्याचं नाही, माझं स्वतःचं असणार आहे. मी स्वतः करणार आहे, मी स्वतः बनवणार आहे, स्वतः तुम्हाला विकणार आहे. सो त्याच्यामुळे खूप खूप सारा सपोर्ट करा आणि
भरभरून सपोर्ट.
टाइम चाललाय, 10 मिनिटं टाइम चाललेला आहे.
माझ्याकडून हा, आणि तुम्ही फुल ऑर्डर करा.
Yes yes,
10 कस्टमरला मी ऑफर देणार आहे आणि फ्री गिफ्ट सुद्धा देणार आहे. सो ऑर्डर करायला विसरू नका गाईज.
डन डन, चल बास झालं आता.
तर गाईज ओपनिंग झालेली, रील शूट, रीलसाठी व्हिडिओ काढायचे.
आमची ओपनिंग झालेली आहे, आता आम्हाला रीलसाठी व्हिडिओ काढायचे परत.
स्टँड ठेवायचं का असंच?
हो पप्पानी गाईज, पप्पानी आमची सगळी शूटिंग केलेली आहे आजची,
शूटिंग कुणी केली सांग.
पण पप्पा काय व्लॉग मध्ये आले नाही, तुम्ही जर मराठीत कमेंट करा.
पण पप्पा व्लॉगमध्ये नाही आलेत. कमेंट करा पप्पाला. काल तेवढा व्लॉगमध्ये आले बरोबर, हसले, कारण की त्यांच्या मम्मीच्या इकडे गेलतो ना म्हणून खूप खुश होते.
अरे कशाला माझा फोटो काढतो सारखं?
पण काय करायचं आता, आज परत इकडे आलो म्हणल्यावरती परत दुखी झाले. म्हणजे पप्पाला रोज तिकडे घेऊन जायला लागतंय मम्मी, है ना.
जाऊ दे, पाहिलं टाइम नको करू आपण टाइम.
तर गाईज तुमचे 10 मिनिटं आत्ता सुरू होतात ते. हे बघा खूप सुंदर असे मंगळसूत्राचे पॅटर्न मी घेऊन आले तुमच्यासाठी. परत एकदा सांगते, सुंदर सुंदर मंगळसूत्राचे पॅटर्न आहे. 10 मिनिटं आहे तुमच्याकडे शॉपिंग करायला, ऑफरवाली शॉपिंग आहे ही. आणि पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर सुंदर तुम्ही डिझाईन बघू शकता. हे बघा जवळून दाखवते, सुंदर मंगळसूत्र आहेत, गॅरंटेड मंगळसूत्र, कलर जाणार नाही काही काही, एकदम घातल्यावरती रॉयल लुक देणारे हे मंगळसूत्र आहेत. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला सेंड करायचे आहेत. हे बघा हेवी मंगळसूत्रामध्ये आहेत पॅटर्न आपल्याकडे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर अशी डिझाईन आहे. हे बघा आता मी असं ठेवते, तुम्ही स्क्रीनशॉट मारून मला सांगा तुम्हाला जर कोणता हवा असेल तर. हे बघा खूप सुंदर असा सगळा हा रजवाडी पॅटर्नचा मंगळसूत्राचा सेट तुम्ही बघताय. हे बघा खूप सुंदर असं त्याच्यावरती डिझाईन पण तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही डिझाईन. आणि ज्यांचं मॅरिड मुली नाही आहेत त्यांच्यासाठी हे तर बेस्टच आहे. आणि अजून आपल्याकडे भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत, पण आता तुम्हाला ह्या मी दाखवतीये. हे बघा हे मंगळसूत्र रजवाडी मंगळसूत्रामध्ये पॅटर्न आहे. तुम्हाला जर कोणता पॅटर्न आवडत असेल तर मला स्क्रीनशॉट मारून अजून फोटो मागवा, ह्याचे तुम्हाला अजून पॅटर्न दाखवते आणि तुम्हाला ह्याचे ओरिजिनल फोटोज पण दाखवते. आता हे बॅगमध्ये आहेत, पण तुम्हाला आवडलं तर सांगा, व्हॉट्सअपला मेसेज करा. हे बघा तुम्ही बघू शकता, हा रजवाडी सेट आहे, चोकर नेकलेस. आणि हे बघा हा रजवाडी चोकर आहे. आपल्याकडे दोन पॅटर्न आहेत आता सध्या तरी, पण तुम्हाला अजून हवा असेल तर मला मेसेज करू शकता. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. हा बघा चोकर, फुल गॅरंटेड पीस आहेत सगळे. सो पटकन मेसेज करा गाईज. हे बघा सुंदर असं वाटी पॅटर्न आपण घेऊन आलोय. खूप सुंदर सुंदर आपल्याकडे वाट्या आहेत आणि त्या मी स्वतः कस्टमाइज करून ह्या तुम्हाला ॲडजस्ट करून देणार आहे.
तर पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आवडेल तर. हे बघा, खूप सुंदर आहे, तुम्हाला आवडणारच डिझाईन. आणि तुम्हाला रिअल पिक हवा असेल ह्याचा तर मला व्हॉट्सअपला उद्या म्हणजे आज व्हिडिओ कॉल करू शकता किंवा तुम्हाला मला व्हॉट्सअपला पिकसुद्धा मागू शकता. हे बघा, सुंदर सुंदर वाट्या आहेत ह्या. तुम्हाला 36 इंच किंवा 30 इंचमध्ये तुम्हाला ही पोत कस्टमाइज करून मिळेल. खूप अशा वेगवेगळ्या पोती आहेत, पण आता हे शक्य होत नाही एवढं सगळं दाखवणं. तर तुम्ही मला मेसेज करून ठेवा. हे बघा, खूप सुंदर अशा रजवाडी पॅटर्नमध्ये आपल्याकडे बँगल्ससुद्धा आहेत. ऑल सायझेस मी तुम्हाला अवेलेबल करून देते. हे बघा, रजवाडी पॅटर्नमध्ये बँगलसुद्धा आहेत आणि गॅरंटेड पीस आहेत. ऑल साईज अवेलेबल आहेत आपल्याकडे. मेसेज करा पटकन, स्क्रीनशॉट घ्या. हे बघा, सुंदर बांगड्या आहेत आणि वाट्या पण आपल्याकडे भरपूर आहेत, पण आता हे सगळं दाखवणं शक्य नाही. तुम्हाला अजून डिझाईन बघायचे असेल ना तर मला व्हॉट्सअपला मेसेज नक्की करा. हे बघा, चोकर पॅटर्नमध्ये अजून एक चोकर आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. गॅरंटेड पीस आहे. यासोबत आपल्याला इयरिंग्स पण येणार आहेत. आणि ह्या ज्या वाट्या आहेत, काही काहींवरती आपल्याला इयरिंग्स येतील, तर काही काही वाट्यांवरती आपल्याला इयरिंग्स येणार नाही. जसं की हे दोन पॅटर्न, ह्याच्यावरती आपल्याला इयरिंग्स आहे, ह्याच्यावर आहे, ह्याच्यावर आहे. सो रेंज प्रॉब्लेममुळं हे बघा, 4-5 पॅटर्नमध्ये आपल्याकडे पोत आहे. अजून एक पॅटर्न आहे, तुम्ही तुम्हाला नंतर दाखवेल. पण तुम्हाला 2 पदरी पाहिजे किंवा 4 पदरी पाहिजे हे तुम्ही मला सांगा. स्क्रीनशॉट घ्या पटकन. हे बघा, खूप सुंदर सुंदर कलेक्शन आपल्याकडे आहे अवेलेबल.
तर गाईज, आमचं सगळं झालेलं आहे, ओपनिंग झालेली आहे. पाहिले तुम्हाला आता ज्वेलरी पण दाखवले, सगळ्या ज्वेलरी दाखवणं पॉसिबल नाही झालं, थोडे थोडे दाखवले. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, अजूनही 3 मिनटं बाकी आहेत. व्हॉट्सअपला मेसेज करा, हाय मेसेज केला तर तुम्हाला सगळ्यांचे फोटो भेटतील चांगले चांगले. त्या फोटोमधून तुम्ही सिलेक्ट करा तुम्हाला कोणती डिझाईन पाहिजे ती डिझाईन आपण तुम्हाला पाठवून देऊ. तुम्हाला सोबतही कोणत्या डिझाईनबरोबर कोणती पोत पाहिजे, कोणत्या वाटीबरोबर कोणती पोत पाहिजे, किती पदरी पोत पाहिजे ते तुम्ही सांगा कमेंट करून, मेसेज करून व्हॉट्सअपवरती तुम्हाला ते भेटून जाईल. अजूनही 2.5-1 मिनटं बाकी आहेत, तर लवकर लवकर मेसेज करा. पहिल्या तुम्हाला जसं की तुम्हाला सांगितलं, पहिल्या कस्टमरला आपण एक काही ना काही आकर्षक गिफ्ट देणार आहे, ते कस्टमर आपल्या लाईफ टाईम लक्षात राहणार आहे. त्यामुळे त्या पहिल्या कस्टमरला आपण स्पेशल ट्रीटमेंट देणार आहे. बाकीचे 9 कस्टमर राहतील त्यांना आपण गिफ्ट देणारच आहे, असं नाही की गिफ्ट देणार नाही, गिफ्ट देणार. पहिले 10 कस्टमर आपल्यासाठी स्पेशल आहेत. तर गाईज लवकर लवकर ऑर्डर करा. आणि अजून तुम्हाला कोणते पॅटर्न पाहिजे, कसे पॅटर्न पाहिजे तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तसे आपण पॅटर्न अवेलेबल करू, तुमच्यासाठी आणू स्पेशली, ते आपण तुम्हाला दाखवू, तुम्ही ते बाय करा. आता सीझन आले, आता लग्नाचे सीझन येतील, दिवाळी आली, दसरा आला, गणपती आहे, गौऱ्या आहे. तुम्हाला तुमच्या गौऱ्या गणपतीसाठी काही डिझाईन पाहिजे असतील तुम्ही सांगा कमेंट मेसेज करून आम्हाला की गौरी गणपतीसाठी पाहिजे हाय का काय, आम्ही तुम्हाला फोटो पाठवू, तुम्ही ऑर्डर करा, आपण ते तुमच्या घरापर्यंत पोचवून देऊ. बाकी बास करण्याचे पण गाईज अजूनही 1.5 मिनटं बाकी आहे, तर लवकर लवकर कमेंट करा. तर पायल ती सगळा पसारा आवडती घरात सगळा पसारा झालेला आहे, त्यामुळे म्हणलं मला शेवटचं मी बोलतो, पायल तू घरातला आवर. आता 12 वाजलेले आहेत, तर आत्ता व्लॉग पोस्ट झालेला आहे. त्या व्लॉग पोस्ट करण्याचा पण उद्देश व्लॉगमध्ये सांगायचं, कारण का 11 वाजता आपल्या नेहमीच्या टायमिंगला सगळे व्लॉग बघतात आणि त्या टायमिंगला सगळ्यांनी ऑर्डर केली तर तुम्हाला तुमच्यासाठी पण चांगलं आहे, तुम्हाला पण एक चांगलं गिफ्ट भेटेल आपल्याकडून. बाकी काही नाही सांगायचं तुम्हाला. तर लवकर लवकर ऑर्डर करा. अजून आता 1 मिनटं बाकी आहे काहीच. व्हॉट्सअपला हाय मेसेज करा. मेसेज केल्यानंतर तुम्हाला सगळे फोटो पाठवले जातील. फोटो पाठवल्यानंतर तुम्ही कोणतं तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे ते तुम्ही सांगा, ते तुम्हाला तुमच्या घरपोच भेटून जाईल. तर बस, बाकी काही नाही. आणि असं तुमचा सपोर्ट ठेवून देत गाईज, तुमचा सपोर्ट खूप गरजेचं आहे. तुमच्या सपोर्टामुळेच आम्ही इथपर्यंत आले. आम्ही हा निर्णय घेतला आहे की आपल्याला हाय, आपल्यावर प्रेम करणारे लोक आहेत, तर आपण पाहिजे बिझनेस टाकू, त्यांच्या भरोश्यावर आपण पुढे जायचा प्रयत्न करू. तर तुमच्या भरोश्यावर आम्ही पुढे जातो आहे आणि आम्हाला तुमची गरज आहे असं समजून ना की आम्ही पुढे जातो आहे, आम्ही लय हे झालो ते झालो, आणि आम्हाला तुमची गरज आहे. आम्ही तुमच्याशिवाय आम्ही मोठे होऊ शकत नाहीत. तुम्हीच आमचे कस्टमर आणि तुम्हीच आमचं प्रेम आणि तुम्हीच आमची फॅमिली. त्यामुळे लवकर लवकर बाय करा. तर आज जवळजवळ 5-10 सेकंद राहिले असतील, तर लवकर लवकर सगळ्यांना बाय करा आणि ऑफर ही लवकरच संपत आहे. तर काही 10 मिनिटांनंतर कोणाचाही ब्लॉग संपल्यानंतर मेसेज आला तर ती कोणालाही ऑफरमध्ये घेतली जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तर त्यामुळे लवकर लवकर ऑर्डर करा आणि एवढं सांगेल. आता ऑर्डर संपेल आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, कसं वाटलं तुम्हाला पाहिजे तर नवीन बिझनेस कमेंट करून पण सांगा आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. Bye bye.